माजी आमदार सुधीरजी पारवे, उमरेड विधानसभा क्षेत्र यांच्या वाढदिवसानिमित्त उमरेड क्षेत्रात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिनांक 1 जुलै 2024 रोजी सोमवारला उमरेड नगर परिषदेतील 300 स्वच्छता आणि पाणीपुरवठा कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामीण रुग्णालय उमरेड येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. भिवापूर येथील विश्रामगृहात 10वी आणि 12वीच्या परीक्षेत प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच श्री संत रंगनाथ बाबा मंदिर सिरसी, विश्रामगृह कुही, बसस्टॉप चौक मांढळ, तलाव चौक वेलतूर, श्री क्षेत्र आंभोरा देवस्थान तालुका कुही येथे भाजपा पदाधिकारी आणि नागरिकांच्या भेटी घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. रणधीर सिंग भदौरिया मित्रमंच, भगतसिंग नागरी सहकारी पतपुरवठा संस्था, अखंड भारत विचार मंच, स्वरगंधा सांस्कृतिक संस्था उमरेड यांच्या वतीने आशीर्वाद मंगल कार्यालय उमरेड येथे माजी आमदार सुधीरजी पारवे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी उमरेड विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पार्टीतील पदाधिकारी आणि कार्यकर्तागण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड.